नमो बुद्धाय. अनेकदा लढणं आणि रडणं हे दोन शब्द आपण ऐकतो. रडण्यापेक्षा लढावं असंही आपण ऐकतो, पण लढता लढता कधी कधी रडूही येतं. ही वास्तव स्थिती आपल्याला बऱ्याचदा पाहायला मिळते, ऐकायला मिळते, वाचायलाही मिळते. पण असं एक वाक्य असतं जे वाक्य तुम्हाला निश्चितच रडवतं, कारण तीच आपली दुखरी नस असते. असंच काही बाबासाहेबांच्या बाबतीत झालं. बाबासाहेबांना एका वाक्याने रडवलं होतं. ते वाक्य कोणतं आहे, काय आहे प्रसंग आणि काय आहे प्रकरण नेमकं, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Pimplach Pan. आता जो लढा बाबासाहेबांनी उभा केला, अर्थातच जे काही सोसलं होतं, भोगलं होतं, अनुभवलं होतं, त्यातून त्यांनी जो एक विचार आपल्या समोर ठेवला होता, एक ध्येय आपल्या समोर ठेवलं होतं आणि त्या ध्येयाला समोर ठेवून जी कृती त्यांनी सुरू केली होती, अर्थातच ही सोपी नव्हती, ही अर्थातच अवघड कृती होती, अवघड रस्ता होता, अवघड संघर्ष होता, पण तरीही ते चालत राहिले. पण या सगळ्या प्रवासात त्यांना अनेक चांगले माणसं भेटले किंवा वाईट माणसं भेटले असं म्हणू शकतो. तसं पाहायला गेलं तर वाईट हे सहसा कोणी नसतं, प्रत्येक आपल्या आपल्या ठिकाणी बरोबर असतो, पण विचार करण्याची पद्धत वेगळी असते आणि हाच वैचारिक जो वाद आहे, वैचारिक मतभेद जे आहे ते याच विषयावर होत असतात. त्यामुळेच मनभेद न होता मतभेद होणं कधीही चांगलं आहे असं बोललं जातं आणि हीच भूमिका कुठेतरी बाबासाहेबांनी कायम ठेवली. पण एकदा बाबासाहेब असे बसले होते आणि बाबासाहेब बसल्यानंतर तिथे एक गृहस्थ आले. गृहस्थाने विचारलं की तुम्ही गांधींबद्दल, म्हणजे गांधी आणि काँग्रेसने अस्पृश्याबद्दल काय केलं, या मथळ्याचं जे काही तुम्ही लिहिलंय त्या लिखाणावर फारसे काही लोक खुश नाही आहेत, काही नाराजी व्यक्त करतायत. विशेष म्हणजे जे गांधी भक्त आहेत किंवा गांधींना जास्त मानणारे लोक आहेत त्यांनाही ही टीका सहन होत नाहीये, हे तुमचे शब्द सहन होत नाहीये. तेव्हा बाबासाहेब म्हणाले होते की विचार करा, मी जे काही अनुभवलं आहे किंवा जे काही माझ्याजवळ ज्ञात आहे ते लिहिल्यानंतर त्यांना जर टोचत नसेल तर विचार करा, कित्येक हजार वर्षांपासून आम्ही ते भोगतोय. आता हे भोगणं जास्त झोंबणारं आहे की शब्द जास्त झोंबणारे आहे याचा विचार करावा लागेल. जर आमचं भोगणं, आम्ही इतकं भोगलेलं असून आम्ही ते लिहित असून तुम्हाला ते जास्त वाईट वाटत असेल तर आम्हाला किती वाईट वाटायला पाहिजे याचा विचार ते का करत नाहीत असं म्हणाले. आणि डॉक्टर बाबासाहेबांचे डोळे पाण्याने डबडबले. केवळ डबडबले नाही तर ते ढसाढसा रडू लागले.
त्या गृहस्थाने, त्यांचं नाव चिटणीस होतं, ते स्वतः नंतर पश्चाताप करायला लागले की उगाच मी बाबासाहेबांना हा प्रश्न विचारला. कारण बाबासाहेबांना हा प्रश्न विचारल्यानंतर त्यांच्या मनात जो प्रश्न निर्माण झाला की लोक इतकी ही सहज सोपी साधी सरळ भावना का समजून घेत नसतील याचं त्यांना खूप दुःख होतं. आणि ज्या माणसांनी आपल्या समाजाने जे दुःख भोगलं ते त्यांच्या मनातून स्मृतीतून कधीच जात नव्हतं. त्यामुळे त्यांच्या ज्या वेदना होत्या त्या पुन्हा एकदा उफाळून आल्या होत्या. त्या वेदना आपण कधीच विसरता कामा नये. त्या वेदना कायम स्मरणात ठेवायला हव्यात. स्मरणात ठेवायला हव्यात याचं कारण हे नाही की द्वेष पसरावा, पण याचं कारण हे असावं की आपल्याला दिलेला मार्ग हा सदैव पुढे घेऊन गेला पाहिजे आणि तो मार्ग, ती चळवळ कायम अस्तित्वात टिकून राहिली पाहिजे. आपल्याला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.